नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऋतू, कोणत्या ऋतूमध्ये कोणता मराठी महिना आणि कोणते इंग्रजी महिने येतात ते पाहणार आहोत. बघा, पहिला ऋतू आहे वसंत. वसंत ऋतू चैत्र, वैशाख, एप्रिल, मे. दुसरा ऋतू ग्रीष्म, ज्येष्ठ, आषाढ, जून, जुलै. वर्षा, श्रावण, भाद्रपद, ऑगस्ट, सप्टेंबर. पुढचा ऋतू शरद ऋतू. शरद ऋतू आश्विन आणि कार्तिक हे मराठी महिने आणि इंग्रजी महिने आहेत ऑक्टोबर, नोव्हेंबर. त्याच्या पुढचा ऋतू आहे हेमंत. हेमंत ऋतू मार्गशीर्ष आणि पौष मराठी महिन्यात येतो आणि इंग्रजी महिन्यात डिसेंबर, जानेवारी. पुढचा ऋतू आहे शिशिर, माघ, फाल्गुन आणि महिना इंग्रजी फेब्रुवारी, मार्च. आता आपण ऋतू आणि त्या ऋतूमध्ये येणारे मराठी सण बघणार, मराठी ऋतू आणि सण पाहणार आहोत. बघा, पहिला ऋतू आहे वसंत ऋतू. वसंत ऋतूमध्ये गुढीपाडवा, रामनवमी आणि वसंत पंचमी हे सण येतात. ग्रीष्म ऋतूमध्ये वटपौर्णिमा आणि आषाढी एकादशी हे सण येतात. पुढचा ऋतू वर्षा ऋतूमध्ये नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि गणेश चतुर्थी हे सण येतात. त्याच्या पुढचा ऋतू आहे शरद ऋतू. या ऋतूमध्ये दसरा, दीपावली आणि कोजागिरी पौर्णिमा हे सण येतात. त्याच्या पुढच्या ऋतूमध्ये हेमंत ऋतू. हेमंत ऋतूमध्ये दत्त जयंती आणि मकर संक्रांत हे सण येतात. त्याच्या पुढचा ऋतू आहे शिशिर ऋतू. ऋतू होळी आणि रंगपंचमी हे सण येतात. Thank you for watching.